शहरातील तिसरा मतदारसंघ म्हणजे नाशिक पश्चिम. या विधानसभा मतदारसंघामध्ये सिडको, सातपूर, इंदिरानगर, गंगापूर रोड, अंबड, पाथर्डी, गोविंदनगर, चुंचाळे या भागांचा समावेश आहे. अंबड आणि सातपूर अशा दोन्ही एम I D C याच मतदारसंघात असल्याने कामगार वर्गाचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, कळवण, सटाणा, मालेगाव इथले नागरिक या भागात मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहेत. यूपी, बिहार आणि मध्य प्रदेश येथील परप्रांतीयांचाही या भागात मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून येतो. दोन हजार नऊ मध्ये नितीन भोसले यांना आमदारकीची लॉटरी लागली. दोन हजार चौदाला मात्र मोदी लाटेत सीमा हिरे निवडून गेल्या. तेव्हापासून हिरेच या मतदारसंघातील आमदार आहेत. गेल्या दोन्ही वेळा दुरंगी तिरंगी लढतीचा फायदा घेत हिरे सहजपणे आमदार झाल्या. यंदा मात्र त्यांच्यासाठी विजयाचा रस्ता निर्धोक नसल्याचंच दिसून येतं. याचं कारण या मतदारसंघात मविआच्या वाजे यांना त्र्याण्णव हजार तर महायुतीच्या गोडसे यांना एक लाख चोवीस हजार मतं मिळाली. वरवर इथं महायुतीला एकतीस हजारांचं मताधिक्य दिसत असलं तरीही मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत हे मताधिक्य बहात्तर हजारांनी घटलं आहे. त्या निवडणुकीत गोडसेंची आघाडी एक लाख चार हजार मतांची होती. या मतदारसंघात महायुतीचे पंचवीस नगरसेवक असतानाही अशी स्थिती झाल्यानं हिरे यांना विजयासाठी प्रचंड कष्ट घ्यावं लागणार आहेत. त्यातच हिरे दहा वर्ष आमदार असताना, दोन एम I D C असताना आजही मतदारसंघातील स्थानिक युवक मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहेत. घरे, रस्ते, पाणी, गार्डन, मैदानं, भूमिगत तारा, सिडकोची घरे, free to lease home, central park आदी समस्या जैसे थे आहेत. नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांच्या मतदारसंघांमध्ये अंबड आणि सातपूर या दोन औद्योगिक वसाहती येतात. मात्र गेल्या दहा वर्षांमध्ये कोणताही मोठा प्रकल्प आणण्यात सीमा हिरे अयशस्वी झाल्यानं त्यांच्या विरोधात तीव्र नाराजी जाणवून येते. याशिवाय लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावी लागलेले दिनकर पाटीलही याच मतदारसंघातून उमेदवारीच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर हे त्यांना आवाहन देऊ शकतात. मात्र सुधाकर बडगुजर यांना जसं तिकीट हवंय तसंच तिकीट नुकतेच शिवसेनेचे महानगर प्रमुख झालेले विलास शिंदे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. आता सुधाकर बडगुजर जिल्हाध्यक्ष आहेत. मविआकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता आहे. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर हे संजय राऊत यांचे निकटवर्ती असल्याने त्यांच्यासाठी राऊत ही जागा मागून घेतील असं दिसतं.
विधानसभेसाठी नाशिक पश्चिमची जागा ठाकरे गटाला सोडल्यास नाशिक मध्यच्या जागेवर मविआतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष दावा करू शकतील. नाशिक मध्य मतदारसंघातून ठाकरे गटाकडून उमेदवारीची तयारी करणारे वसंत गीते यांची मात्र त्यामुळे अडचण होऊ शकते, हे नक्की. दरम्यान नाशिक पश्चिम मतदारसंघाचा हा आढावा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KASMADE UPDATE या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.